तर म्हणजे आर्थिक गुन्हेगारीच्या संदर्भात घारगे साहेब आपल्या जिल्ह्याचं नाव फार बदनाम झालेलं आहे. हे ग्रोमोर आहे शिर्डीचं, तुमचं सिस्पी आहे पारनेर तालुक्यातलं, शेवगावचं क्लासिक आहे काहीतरी एक्झाम्पल आहे, क्लासिक काहीतरी श्रीगोंद्याचं आहे. परत एक धाडस जे वाढले लोकांचं, म्हणजे मला त्यासाठी सांगायचं आपल्याला की आपण शेवटच्या आरोपीला पकडण्यामध्ये आपल्याला अजून अपयश आहे. ते एक 4 दिवसाची बातमी होते आणि लोक विसरून जातात, परंतु कोट्यावधी रुपये सामान्य माणसाची लूट करून ही लोक जी गेलेली आहेत, शेवटी यांना आपल्याला आता रोखता आलं नाही, ही प्रवृत्ती थांबवता आली नाही, त्याच्यावर कारवाई करता नाही आली, तर लोकांना असं सहज लोकांमध्ये असा संदेश जाईल की इतक्या कोट्यावधी रुपयाची फसवणूक झाली, कारवाई होते, मग आम्ही काही लोक आणखीन त्यासाठी वेगळे प्रयत्न करायला सुरुवात करतो. सिस्पेमध्ये 2000 कोटीचा घोटाळा झाला, मोठा पुढारी अडकलेला आहे त्यामध्ये, त्याच्या दबावाखाली तुमची पोलीस यंत्रणा काम करत नाही, अशी वस्तुस्थिती आता मला लक्षात आलेली आहे. मागे एक जण उपोषणाला बसला एखाद्या, त्यावेळेला तुमचे पोलीस अधिकारी घाबरतात, आपल्याला कोणतरी उपोषणाला बसेल. उपोषण आपण घाबरत काय कारण आहे? आपण जर केलं काही, जर आपली काही चूक नाही आहे, तर ह्या राजकीय दबावाखाली बळी पडून आपण ह्या चौकशीच्या अंतिमता आरोपीपर्यंत का पोहोचू शकत नाही? हा खरा मुद्दा उपस्थित झालेला आहे. म्हणून मला या निमित्तानं माननीय SP साहेबांना आणि इतर सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आणि कर्मचाऱ्यांना की हे आपल्या जिल्ह्याला भूषण नाही आहे. आर्थिक गुन्हेगारी फसवणूक होत आणि आरोपी सापडत नाही, आरोपी मिळत नाही, 6-6 महिने आपली एन्क्वायरी चालू आहे. हे काही आपल्याला निश्चितपणे आपल्याला जिल्ह्याला भूषण नाही आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की तात्काळ याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याला कोणी आरोपींना पाठीशी घालत नाही, लक्षात घ्या. आर्थिक गुन्हेगारी एकदा वाढली. आता श्रीरामपूरचं एक प्रकरण घडलं काल परवा, राजरोज कट्टे घेऊन फिरणारे लोक होते, मोस्ट वॉन्टेड लोक होते सगळी. काल दुर्दैवानं गोळीबार झाला, कोण लोक हजर होते? तुम्ही एकदा त्याची व्हिडिओग्राफी करा ना, म्हणजे पोलिसांनी व्हिडिओग्राफी करायला पाहिजे होती. त्या अंत्यविधीला कोण लोक हजर आहेत, कोण आले ते, कोणता समाजाचा मुद्दा नाही आहे की गुन्हेगारी प्रवृत्तीचे शिरकाव घालते. काही लोक बाहेरून किती लोक आले होते अंत्यविधीला. आम्ही काही थांबणार नाही आहे.
मला वाटतं गुन्हेगाराविरुद्ध कडक ही कोणती साधना, तुम्ही आम्हाला सांगा तुम्हाला काय साधना पाहिजे, आम्ही सगळे जायला तयार आहोत. ही सगळी गुन्हेगारी जिल्ह्यात त्याचा बिमोड झाला पाहिजे. घारगे साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे. शेवगावमध्ये ज्यावेळी दंगल झाली, मी स्वतः गेलो, त्यावेळी सगळ्या मोठ्या गुटख्याच्या फॅक्टऱ्या कोण चालवतं? पाथर्डीत कोण गुटख्या फॅक्टरी चालवतं? हा पैसा कुठं जातो? हा हरामाचा पैसा कोणाच्या घरी कोण मिळवतो? आणि हाच पैसा मग गुन्हेगारीला जातो. ठीक आहे, माझ्या तुझ्या निवडणुकीत आम्हाला त्याचा फटका बसला शेवगाव, मी त्याचा विचार करत नाही, राजकीय किंमत किती मोजू आपण, पण गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ही माझी आपल्याला या निमित्ताने विनंती आहे. आज श्रीरामपूर गुन्हेगाराचा अड्डा झालेला आहे, हीच नेवासा आहे, आणि ते परिणाम आमच्या शिर्डीवर झालेला होता. मोकाट गुन्हेगार फिरतायत, तिथं वाटत ते करतायत. कोणाला माझी तर विनंती, तुम्ही एकदा हा निर्णय करून टाका तुम्ही. आणि एक मग एखाद्या विशिष्ट समाजावर कारवाई होते, आपण चर्चा होते, पण ते गुन्हेगार त्या समाजात असेल तुम्ही करणार काय? मला आश्चर्य वाटलं, एक जर्मन बेकरीचा आरोपी त्याच्या अंत्यविधीला हजारो लोक जमतात, देश कोणत्या दिशेला चालला आहे? देशद्रोही कारवाई करणाऱ्याच्या अंत्यविधीला ठीक आहे, दुर्दैवाचा अंत कसा झाला असेल भागाकडे, पण लोक त्याचा उत्सव साजरा करतात, म्हणजे लोक त्याचा निषेध हजर राहतात. संताप येतो आपल्यासारख्या एखाद्या माणसाला की काय चाललं काय आपल्यामध्ये. आणि ते लांघण चालून आपले काही मंडळी करतात, राजकीय पक्षाची मता करतात. तो जर्मन बेकरीचा मुख्य आरोप येत होतो. हजारो निरपराध लोक त्या ठिकाणी, काही निरपराध लोक मारले गेले त्या जर्मन बेकरीच्या बॉम्बस्फोटमध्ये. लोकांचं धाडस किती वाढलेलं आहे. हे धाडस का वाढलं? कारण गुन्हेगारीवर आम्ही अंकुश ठेवू शकलो नाही, त्यामुळे धाडस वाढलेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, जाहीरपणे मुद्दाम बोलतोय, कोणाला काय वाटते मला चिंता नाही आहे, पण आपला जिल्हा हा या गुन्हेगारीतून गुन्हेगारी मुक्त करण्यासंदर्भात, आर्थिक गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये जिल्ह्याचं जो नाव खराब होत चाललेलं आहे, किंवा अशा पद्धतीचे बेकायदेशीर शस्त्र बाळगून अवैध व्यवसाय, ड्रग्सचा सगळ्यात मोठा धोका आहे. काय चाललं ड्रग्स म्हणजे वाराजूराज कुठे ड्रग्स मिळतं अशी स्थिती आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सुद्धा मला कधी कधी मान शर्मेने खाली जातो, आम्ही कुठं कुठं कमी पडलो आम्ही.
मला वाटतं म्हणजे मी सगळ्यांची माफी मागतो अधिकाऱ्यांची, SP साहेबांची, पण केव्हा तरी मला वाटलंय बोलावं. शेवटी आज कार्यक्रम चांगला आहे, आज तुमचा पोलीस दलाच्या दृष्टीने महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मी यासाठी बोललो, तुम्हाला जी काही साधनं पाहिजे असतील, यंत्रणा पाहिजे असतील, आमच्याकडून काही मदत पाहिजे असेल, जिल्हा नियोजन मंडळाकडून तुम्हाला लागले आणखीन काही निधी पाहिजे असेल, मी द्यायला तयार आहे. 5 कोटी लागू, 10 कोटी लागू, 20 कोटी रुपये लागू, जनतेच्या सुरक्षिततेबद्दल आम्ही तडजोड करणार नाही. आणि ते आपण मला वाटतं आम्हाला त्या दृष्टीने आपण करावं. एक चांगल्या कार्यक्रमासाठी ठीक आहे, कार्यक्रम चांगला होता म्हणून मी आपलं मला राहवलं नाही म्हणून बोललो मी, पण मला क्षमा करा. पण शेवटी कुठेतरी या संदर्भात कालची घटना मला फार म्हणायला लागली. देशद्रोही माणसाच्या अंत्यविधी लोक हजर राहतात, म्हणजे काय चाललंय ते, आपण कोणत्या दिशेला आपण निघालेलो आणि म्हणून याचा बंदोबस्त झाला पाहिजे. पुन्हा एकदा मी आपल्याला आणि आपल्या सर्व पोलीस दलाला या पोलीस दिनाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.